आता 18121 हा जो वाण आहे तो प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं आहे 86032शी मिळता जुळता आहे. हा 86032 आहे का 18121 आहे हे ओळखायला फार सोपं. ऊस त्याचा कणखर आहे, जाड जुडे, 265 सारखा जाड आहे. 86032चा ऊस काय जाड पडत नाही, याचा ऊस जाड पडतो. पण तुम्हाला सांगायचंय काही ठिकाणी लोकांनी रिपोर्ट केलाय की याला फुटवे चांगले निघालेत, काही ठिकाणी लोकांनी रिपोर्ट केलाय की याला फुटवे कमी निघाले. आता ज्या भागामध्ये फुटवे चांगले आहेत, ऊसाची संख्या जास्त आहे, त्या भागात ही व्हरायटी घ्यायची. जिथे कमी पडते त्यांनी मात्र पर्यायी वाण घेतला पाहिजे. हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे. मी आता पुणे जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याकडे गेलो, त्याला म्हटलं अरे याला फुटवा कमी आहे. त्या म्हटलं चला माझा प्लॉट पाहिला, त्याने डायरेक्ट 7 एकर ऊस दाखवलं मला की फुटवा चांगला निघालाय. <clears throat> म्हणजे हवामानानुसार त्या ठिकाणी फरक पडू शकतो. तर 86032 हा सुद्धा जो वाण आहे हा फारच चांगला वाण आहे. <clears throat> ऊसाची संख्या या ठिकाणी महत्वाची आहे. <clears throat> आता ही कुठली जात मी जरी तुम्हाला सांगितली त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऊसाची संख्या महत्वाची आहे. एकराला 45,000 ऊस पडले पाहिजेत. चांगल्या उत्पन्नासाठी एकरी 35,000 जरी ऊस पडले तरी आपण यशस्वी होऊ शकतो. ऊसाची संख्या एकराला 35,000 पडली पाहिजे. आपल्याकडे शेतकरी एवढं लक्ष देत नाही. कोल्हापूर सांगलीकडे मात्र शेतकरी अख्ख्या सरीचे ऊस मोजतो, 2-3 सऱ्या, आणि माझ्या रानामध्ये एवढे ऊस आहेत अगदी हे ठामपणे सांगू शकतो. पण हे कशाच्या आधारे सांगतो, ते जेटा काढलेला असतो त्यांनी, विशेषतः आळवण्या केलेल्या असतात. प्रामुख्याने ज्या फवारण्या आहेत, संजीवकांच्या फवारण्या आहेत, GA3 आणि 6BA याच्या फवारण्या आहेत प्रत्येक टप्प्यावर. ज्याच्या क्षेत्रामध्ये ऊस पिवळा पडते चुनखडीमुळं त्याच्या क्षेत्रामध्ये अमोनियम सल्फेट सारखं खत दिलं पाहिजे, सल्फर सारखं खत दिलं पाहिजे, बेनसल किंवा मायक्रोन्युट्रिएंट आहे आपल्याला माहिती आहे, zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, boron याची कंबाईन बॅग मिळते कॉम्बी नावाची. ज्या वेळेला ऊस लावायला घेतो रासायनिक खताबरोबर ही कॉम्बीची एक बॅग सोडा, सल्फरची एक बॅग एकरी सोडा, ह्युमिक ॲसिड दाणेदार आहे ते 7-8 किलो सोडा, सागरिका 7-8 किलो सोडा. हुमणीचा प्रश्न येतो, मेटेरिझम बिवेरिया नावाची बुरशी आहे तिची पावडर एकराला 8 किलो सोडा. अहो ह्या ऊसामध्ये काय सोडायचं, तुम्हाला बाजारभाव बांधून दिले, याच्यासारखं दुसरं पीक नाही. दुसरी पिकं आहे ना करणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखं आहे. ऊसाचंच एकमेव पीक असं आहे की ज्याला बाजारभाव बांधलेले आहेत, त्यामुळं ऊसासारखा शेतकरी बंगले बांधून आहेत, दुसऱ्या पिकावाला शेतकरी बंगले बांधू शकत नाही. का? तर याला मार्केट फिक्स आहे.
उत्पन्न चांगलं आहे, त्यामुळे ऊसावर शेतकरी खर्च करू शकतोय. पण हे सगळं करत असताना 2 लागणीचा ऊस आणि एक खोडवा एवढं झाल्यानंतर पिकामध्ये मात्र एकदा बदल करा. ऊसानंतर एक बेवडाचं पीक, मग तुमचं सोयाबीन असेल, कपाशी असेल, कडधान्याचं पीक असेल, तागाचं पीक असेल, जरूर घ्या तुम्ही. ज्या शेतकऱ्याला एकराला 100 टनाच्या पुढे ऊसाचं उत्पादन टाकायचंय, काढायचंय, त्यांनी सेंद्रिय खतं किती पडल्यात आपल्या रानामध्ये? 20 टन सेंद्रिय खतं एकराला पडतात का? तर ते पडली पाहिजे. तुम्हाला सांगतो, पाचट जर गाडलं कुट्टी करून तर 3 ते 4 टन पाचट गाडलं जाईल. ताक जर गाडला तर 10-12 टन ताक गाडला जाईल. <coughs> कारखान्यातून मळी आणली 4 टन तर किती झाले? 10 आणि 4 14 आणि 18 टन तर झालेच की. कोंबडीचं खत एखाद्या टन टाका, 19 टन, एखाद्या 2 पिंडी टाका 400-400 किलोच्या, झालं की 20 टन. आणि 20 टन जर सेंद्रिय खतं जर तुम्ही टाकली, रासायनिक खतं काय तुमच्या मनाने टाका. रासायनिक खतामध्ये किती सोपं आहे, 10 26 26, 3 बॅगा एकराला टाका. एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर एकराला पुन्हा 2 बॅगा सोडा, तिसऱ्या महिन्यात 1 बॅग सोडा युरियाची, मोठ्या बांधणीला 3 बॅगा युरियाच्या सोडा, मोठ्या बांधणीला जर कोंबडी खत मिळालं तर ते सोडा. पाहिजे तसा ऊस तुमचा येऊ शकतो. ह्या जाती ज्या आहेत यांना पूरक असं जर अन्नद्रव्य मिळालं, विशेषतः ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही ऊस करा. आता जी AI technology हा जो प्रसार चाललाय, तुम्ही बातम्यांमध्ये ऐकत असाल की AI technology, AI technology. मी बऱ्याचशा AI टेक्नॉलॉजीवाल्या शेतकऱ्यांच्या शेताला भेटी दिलेल्या आहेत. पाण्याचं व्यवस्थापन आहे, खताचं व्यवस्थापन आहे, हे सगळं करतोय शेतकरीच, क्रेडिट जातंय मात्र दुसऱ्याला. तर ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही खतं द्या. उन्हाळ्यामध्ये फक्त पाण्याची टक्केवारी शेतकऱ्याला द्या. मोबाईलवर येते, अरे तुमच्या जमिनीमध्ये 15% ओलावा आहे, या थरामध्ये 25% ओलावा आहे, खालच्या थरामध्ये जरा 40% ओलावा आहे. ही ओलाव्याची टक्केवारी शेतकऱ्याकडे येते, मग शेतकरी ठरवतो अरे पाणी किती द्यायचं. पण एकदा शेतकऱ्याला माहीत झालं आपण ठिबकच्या माध्यमातून पाणी देतोय, दुसऱ्या बाजूला उकरून बघा, तिथून पुढे एक अर्धा फूट दोन्ही बाजूनी आपण दिलेलं पाणी जास्त आहे का कमी आहे आपल्याला कळतंय. म्हणजे ओलाव्याचं व्यवस्थापन आहे, खताचं व्यवस्थापन आहे. हे सगळं करत असताना विशेषतः संजीवकांच्या फवारण्या घ्या तुम्ही. GA3 मी सांगितलं, 6B सांगितलं, ह्युमिक ॲसिडची फवारणी घ्या. ते VSIचे तर बरेचसे बायो फर्टिलायझर आहेत.
हा, सॉईल हेल्थ नावाचं आहे, प्लांट हेल्थ नावाचं आहे, फक्त त्याच्यामध्ये हे जीवाणूचे सगळे सिलिकॉन आहे, गंधकयुक्त खतं आहेत. आपल्या जमिनीची मातीची तपासणी केल्यानंतर जर काही कमतरता आहे तर ते जर ॲड केलं तर निश्चित ऊसाचं उत्पादन हे चांगलं मिळू शकेल. म्हणून ह्या नवीन जाती ज्या आहेत तुम्हाला त्याच्याबरोबर खताचं, अन्नद्रव्याचं आणि पाण्याचं व्यवस्थापन करायचं तुम्हाला हे पाहिजे. आणि हे सगळं करत असताना पीक आणि रोग, कीड. आता अशी परिस्थिती आहे की काही ठिकाणी लोकरी मावा दिसू शकतो, हुमणी दिसू शकते. विशेषतः ज्या माळरानाच्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये हुमणी दिसणार. काळ्या जमिनी पाणी जास्त साचतंय त्या जमिनीत कुठंच हुमणी दिसणार नाही. पण ज्या निचरा झालेल्या जमिनीत जरा थोड्याशा डोंगर उताराव आहे तिथे हुमणी दिसू शकतो. जिथं दलदल आहे तिथं लोकरी मावा दिसू शकतो. ड्रोन आलेले आहेत, ड्रोनच्या साह्याने तुम्ही रोगारसारख्या औषध.